संतप्त शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या गाडीचा काच फोडला, पोलिसांनी घेतलं ताब्यात. परभणी अतिवृष्टी आणि पीक नुकसानीची मदत अद्याप न मिळाल्याच्या निषेधार्थ परभणीत संतप्त शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या गाडीचा काच फोडल्याची धक्कादायक घटना बुधवारी दिनांक 29च्या दुपारी घडली. संतोष रावण पैके, राहणार चाटोरी, तालुका पालम असं या संतप्त शेतकऱ्याचं नाव आहे. परभणी जिल्ह्यात गेल्या काही महिन्यात वारंवार झालेल्या अतिवृष्टीमुळं आणि पुराच्या पाण्याने शेतात घुसल्यानं शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. हजारो एकरांवरील पिकं वाहून गेल्यानं शेतकरी आर्थिकदृष्ट्या कोलमडले. शासनाकडून नुकसानीची मदत अद्याप मिळाली नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. दिवाळी सण काळातही अनेकांनी काळी दिवाळी साजरी केली असा आरोप करत संतोष पैके यांनी संतापाच्या भरात जिल्हाधिकाऱ्यांच्या गाडीवरच्या काचेवर दगड भिरकवला. घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत शेतकरी संतोष पैके यांना ताब्यात घेतलाय.
शेतकऱ्याला कर्जमाफी.
नाही नाही, हाय हाय आपले पोलीस स्टेशन.